आपण सध्या Mumbai च्या वेशीवर आहोत. आपण पाहतो की आझाद मैदान या ठिकाणी जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे आणि आपण पाहतो की आपण पाहतो की त्या ठिकाणचे जे काय हॉटेल आहे ते पूर्णतः बंद केलेले आपल्याला पाहायला मिळाले आणि आपण बहुतेक पाहतो त्या ठिकाणी एकही हॉटेल बंद नाही. सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल झाले बंद केल्याचे. आपण पाहतो की मराठा समाजाच्या बांधवांनी कशा प्रकारची तयारी केली. या ठिकाणी जर पाहिलं की जेवणाची तयारी करताना आपल्याला अनेक पाहायला या ठिकाणी आपण पाहतो की टोमॅटो वगैरे चिरताना आपल्याला बांधव पाहायला मिळतात, मिरची असतील, कशा प्रकारचे गॅस आणलेला मराठा बांधवांनी आहे. आपण सर्व दृश्य माऊली न्यूजच्या माध्यमातून पाहतोय. आपण पाहतोय हे दृश्य बांधव, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं कुठून आले, काय आले, काय सांगाल, कुठून आलात
आम्ही परभणी, परभणी जिल्हा, पूर्णा तालुका.
नेमकं, कुठून, कशी तयारी काय?
पूर्ण जेवणाची तयारी आम्ही सोबत घेऊन आलो. पंधरा दिवसाचं जेवण, राहणं, खाणं, आम्ही इथंच राहू पाटलाचा आदेश येईपर्यंत पूर्ण.
हा हा नेमकं तयारी कशी, तुम्ही त्या ठिकाणाहून गेला होतात का आझाद मैदानाकडे?
दोन दिवस दोन दिवस राहिलो आम्ही तर आंघोळीची वगैरे आंघोळीची वगैरे सोय नसल्यामुळे, पाण्याची सोय नसल्यामुळं महानगरपालिकेने काही सोय केली नाही आमची, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो.
हा,
तिथं आंघोळ वगैरे करून जेवण करून पुन्हा आम्ही तिथेच जातील, पाटलाकडे जातील. पाटलाचा आदेश येईपर्यंत आम्ही इथंच राहतील Mumbai तच.
आझाद मैदानापासून खूप किलोमीटर अंतर आहे, कसे जायची, वाहने वगैरे सोडतायत का?
आहेत आहेत सोडतायत वाहने, ट्रॉफिक आहे पण आम्ही इथपर्यंत जाणं येणं करू.
नेमकं काय, कशी तयारी काय, आंघोळ्याचं वगैरे कशी सुविधा लागली, आंघोळ्याची वगैरे कशी सुविधा लागली?
आंघोळीची वगैरे सुविधा आहे तर माळाच्या पोटाला सध्या पाणी वगैरे तिथं पाण्याची उपलब्ध न महानगरपालिका केली नसल्यामुळे आम्ही इथं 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 सुविधा इथं नसल्यामुळे मग इथं माळाच्या पोटाच्या पाण्याची इथं आम्ही केले.
साधारणतः किती किलोमीटर अंतर आहे आझाद मैदानाचं? नाही
जवळपास तीस ते चाळीस किलोमीटरच्या आसपास आहे.
नेमकं कशी तयारी कशी, आता सध्या पाहतोय अकरा वाजल्यात, जेवणाची तयारी कशी काय?
जेवणाची तयारी आता हे काय आपलं खिचडी वगैरे येतात आहे, सोबत आणलेलं आहे, त्याचं तयारी चालू आहे. एका महिन्यात
इथे हॉटेल वगैरे कशी बंद का चालू आहे?
हॉटेल बंद आहे, हॉटेल बंद आहे. तीन दिवस बंद ठेवायला सांगितले त्यांनी ते सगळं संपूर्ण.
कुणी सांगितले हॉटेल?
हॉटेल हे शासनात गव्हर्नमेंटचाच आहे, नाही गव्हर्नमेंटचाच आहे ना ते. तीन दिवस Mumbai त बंद आहे म्हणे सगळं ते. आम्ही गेलो तिथं.
पूर्ण Mumbai चालू पाहायला मिळते.
चालू चालू आहेत पण हे असे वगैरे जेवणाची वगैरे व्यवस्था काहीच नाही तिथं.
हा हा
व्यवस्था वगैरे तिथं काहीच नाही ते जेवणाची वगैरे.
काय आझाद मैदानाकडे जाणार का?
आता हा आझाद मैदान जाणार, पाटलाला भेटून आलो आम्ही तिकडं.
पाटलाचा आदेश येईपर्यंत आम्ही इथंच आहोत, कुठेही जाणार नाही.
जेवणाचं वगैरे आंघोळ वगैरे झालं सगळं आम्ही लगेच आझाद मैदानावर जाणार तिथं.
नेमकं कशी तयारी? आताच पाहतोय तुम्ही टोमॅटो चिरताय, काय खायला काय करणार आहे?
खायला खिचडी.
खिचडी भागत का?
भागत ना, आगावर एक टाइम एक टाइम दुसरा स्वयंपाक, एक टाइम खिचडी, पोहा काही, नाश्ता काही, चपात्या काही, पोळ्या.
काय कशाचं नेमकं काय हे रूप पाहायला मिळतंय? आरक्षण कशासाठी पाहिजे? तुम्ही एवढे कष्ट करताय, जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण नेमकं काय?
शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे, नोकरीसाठी पाहिजे. फीस किती भरावं लागते ओपनला बघा तुम्ही, किती तफावत आहे. आम्ही काय कष्ट करून नुसते पैसेच भरायचे काय? समान नागरिक आहेत म्हणता तुम्ही, आम्ही समाजात समान नाहीत का?
सर्वांसोबतच आहेत ना आम्ही पण. आम्हाला का नाही मग समान नागरिक आहेत? आम्ही शिक्षणात जेव्हा आम्हाला एक शंभर पैकी ऐंशी मार्क पडतात, आम्ही लागत नाहीत, पन्नास टक्केवाला लागतो.
घर सोडून इतक्या लांब आलात तुम्ही, घर सोडून, कारण की लेकर बाळ त्या ठिकाणी, जरांगे पाटील सुद्धा त्या ठिकाणी उपोषणाला बसले, लेकर बाळ सोडून समजा परिवार त्यांनी उघड्यावर टाकलाय, तुम्ही या ठिकाणी आलाय, इतक्या लांब राहताय, कसं काय घरच्यांना काय सांग?
घरच्यांना काय, आम्ही फक्त येईपर्यंत आहे ना तिकडे तिकडे आवराव त्यांनी घरचा कारभार. आम्ही इकडे राहणार पंधरा दिवस राहू, पाटलांचा आदेश येईपर्यंत, आदेश येईपर्यंत वीस दिवस राहू, आदेश येईपर्यंत इथंच आहोत.
आरक्षण घेऊन जायचंय, आरक्षण घेऊन
आरक्षण घेऊन जायचं, गुलाल लावूनच जायचं, तोपर्यंत नाही जायचं, इथंच राहायचं, शंभर टक्के इथंच राहायचं.
किती दिवसाचं राशन आणलंय तुम्ही?
आम्ही कंबर ते पंधरा ते वीस दिवसाचं राशन आहे.
हे संपल्याच्या नंतर
संपल्याच्या नंतर पुन्हा घेऊ, गावाकडून गाडी बोलू, पुन्हा येईल गाडी, गावाकडून.
पण हलणार नाही.
नाही नाही नाही, पूर्ण गावाचा सपोर्ट आहे आम्हाला, पूर्ण गावाचा आम्हाला.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे बांधव आहेत, जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही जागचा हलणार नाही असा या ठिकाणी बांधवांनी पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. कारण की आपण पाहिलं Mumbai पासून अगदी काही तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर हे बांधव स्वतःच घर उघड्यावर ठेवून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण पाहतो की त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळताना आपल्याला पाहायला मिळालं की कारण की खिचडी करून खातात, पंधरा ते वीस दिवसाचं राशन हे बांधव Mumbai कडे घेऊन आले. हे जर सर संपलं तर आम्ही पुन्हा गावाकडून मागू असं या बांधवांनी सांगितलेलं आहे. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, Mumbai.